अरे तो बघ
कलेट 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 आलू आणशी तनशी आणशी तनशी रॉकेट.
रॉकेट आला रॉकेट.
बघा वादल बघा, वादल वैखर बघा, डायरेक्ट हेटू चाललोय सगळी. करताय बघा, बघा सारखा बघा, सारखा आहे बघा, बघा वादल वारा कलेट बघा, सारखा बघा, सारखा बघा, सारखा आहे बघा.
ठेव ठेव ठेव.
किंवा श्री गणेश.
अरे श्री गणेश मंगशन घे आधी.
तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ सुद्धा पापलेट आणि कलेट मासेंचीच होणार आहे. आणि विचार करत असाल का किती हा पापलेट आणि कलेटांचाच व्हिडिओ टाकत असतो, तर मित्रांनो याचा कारण आहे, मी तुम्हाला हेच दाखवणार आहे की आपले जे मित्र आहेत ते बघा कशा खोल समुद्रात जाऊन वादळ वैखरात जाऊन कशी मासेमारी करतात आणि ती सुद्धा रात्रीचे. मित्रांनो मासेमारी करणे काय खाऊ नाही, खूप मेहनत करावी लागते, कारण का जाली टाकतात ते सुद्धा थोडी थोडीच लाईट असते, जास्त काही लाईट नसते. आणि खोल समुद्रात जाऊन कशी मासेमारी करतात आणि खूप रिस्क असते, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर बघा या सुद्धा आपल्याला किती पापलेट आणि कलेट मासेमारी भेटली ती. आणि आपण संध्याकाळी गेलेलो 4च्या दरम्यान आणि जाले ओढता ओढता आपल्याला रात्र झाली आणि वादळ खूप इतका होता पाणी तर बोलूच नका, जाम वादळ वारा होता काल. आणि मी आज इंट्रो शूट करते कारण का माझी हालत तर झालेली काल, म्हणून मी आता इंट्रो शूट करतोय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आपले मित्र कसे रिस्क घेऊन बाहेर जातात, 4 दिवस 5 दिवस जे काय आहेत ते. तर चला मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करा, मी इंट्रो आता दिलाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटमध्ये पण खूप धमाल आहे. आणि बघा मला किती किती मावरा भेटलाय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला हेच माझी व्हिडिओ दाखवण्याचा कारण आहे की बघा आपले जे मित्र आहेत ते खोल समुद्रात जाऊन रात्रीचे कशी मासेमारी करतात ते सुद्धा वादळ वाऱ्यात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि आता आपला चाललाय कलेटांचा जाल आणि वादळ वारा बघू शकता. मोहित 4-5 उलट्या केल्या आणि तुम्हाला काय बी <laughs> माझाच झालाय. आज लय वार आहे ना प्रथमेश,
जाम वारा.
काय बोलते सर्वेस?
मावऱ्याचं काय करायचं आपण?
आता झालं टाकताव बघू नाही आलं तर जवळ झालं टाकले.
जवळ टाकली विकायला नाही
नाही
बस झाली.
वारा बघा वारा. काय माहित मिळेल मास काल सर्व्हिसिंग इकडे आरस मार.
डान्स बिन्स नाही मारत.
Hero hero hero
दादा अरे ऐकलं लागेल
कणाला
डायलॉग बोला ना. आलो तू जावं बघायला
झालं गेलं आम्ही कधी खाली येत नाही.
झालं ना गेलं कधी खाली येत नाही.
आम्ही
असू द्या.
आबेस चाललाय आबेस.
तुम्ही मावरा बघू शकता होता आणि आमचा चांगलाच काम.
सर्व्हिस पाहू या उडी मार. आवाज बोटला बघा कसला डुलतोय बघा. आणशी तनशी आणशी तनशी. आणि मित्रांनो आता कलेटांची जाळं झालेली आहेत. ऍक्च्युली विषय कसा आहे ना, माझा पोटाने बा आवरे उलटी आली जरा एक टाइम असते डायरेक्ट बाहेर. आवरात वारा. तुम्ही काल बाहेर गेलेले तर याचे वारा होता.
याचे पण जास्ती वारा होता.
आणि बघा माणूस बघा आमचा 4 दिवस जेवला नाही. नाही
जेवला नाही, 4 दिवस जेवला नाही सर्वेश भाई. पारला भिलाय मारला सा.
आपण कलेटांची टाकल्या आता सारख्याचे बघा खोल समुद्रात आलोय आणि खोल समुद्रात बघा वारा पाणी बघा वारा पाणी आणि त्याच्यात आम्ही फिशिंग करतो बघा. बघा कसा हलतय आणि त्याच्यात सुद्धा बघा मेहनत मेहनत मासेमारी करण्याची. तरी आता आपण जाळं टाकून झालेलं आहे आणि निश्चय आपला मित्र निश्चय आज काय करतोय? मग निश्चय आज भेल कुरमुरी चुकून झालेला आहे. आता त्याच्या आधी चाललेला भेल. आज भेल मेजवानी आहे, भेल मेजवानी.
मसाला घालता मसाला काय नको भाग काय नको तुला कशा लागतं मसाला.
खाली नाही बघू आज पहिल्यांदा. निश्चय आज किती 4 दिवस होतो नाही बाहेर आणि 4 दिवस होतो आणि आज आणि कालपासून वारा आलाय झाला नाही. हे बघू शकतोय बघा बोटला बघा कसा डुलते बघा डुलते बघा. मचवा डुलतय र डुलतय र डुलतय दर्यावरी
धन्यवाद.
र. फुल मजबूत
किती पण वारा असू दे, किती पण जाणे घेतणार म्हणजे घेतणार. चालेल. कोणी पण या, कोणी पण या आणि किती पण वारा.
बघा हीच मजा असते आपली.
रोहितला
सर्वेस का जेवला का नाही मग 4 दिवस?
सर्वेश फुल भिलेला घाबरलेला बाहेर.
घाबरलेला तो.
पडला ना तो एकदा पाण्यात.
एकदा
एकदा पाण्याने, एकदा टेकी उपारला.
घरात जाऊन या. जेवण बिवण एकदम भारी.
जेवण मी जेव पक्का. जो आमचा रांधे पहिला आशियाला कामाला होता 3 वर्ष.
ए, आता
पनीतला बोलतो वर आयलंड पोरींच.
पाहिजे ना जेवण.
तीन तीन पोरींचं वर आलं, पण सध्या मला लग्न नाही करायचं आहे.
ए,
पहिले पोरी नाही ना, आता उलट झालंय हो.
आता माना येतं मी हँडसम आहे ना जरासा.
आता सर्वेश गाणं बोल. एक एक एक.
ए,
परत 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 डायलॉग.
डबडबल नका येईल.
मग एकदाच मार, परत मार.
बारबेंडो.
वाकारलाय वारीने चांगलाच घाम.
मित्रांनो, हे बघा आपला पहिला झालेला आहे. हे बघा बघा खोल समुद्रामध्ये बघा कसे आम्ही मासेमारी करतो आणि आज जाम वारा आहे, जाम वारा. बोलशील तेवढा कमीच वारा. हे बघा लय वारा आहे, लय वारा. आपला पहिला झाला आता ओळखतान आणि मोहित आहे इथं. मोहित जाम वारा नाही. आणि बघा मित्रांनो, वारच पाय नुकसान होते आणि तुम्हाला वाटत असेल मासेमारी करणे सोपे आहे आणि तुम्ही भाव पण करता माशांचा. आवरे पैशां द्या नाही मोहित, तवरे पैशां द्या. आणि बघा मेहनत, बघा मेहनत. आईला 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 पहिली बोनी झाली मोहितकार. आईला पहिला कले यो बघा. आणि वादल वारा सुटलं ग, दर्याला भरती आईली ग. चांगलंच काम झालंय काय प्रथमेश? चांगलंच काम. येऊ बघा कलेट बघा जिवंत. बघा अजून एक. हे बघा कलेट, कलेट दुसरा. प्रथमेशला पहिल्यांदा समजलेला कलेट हाय. पनीतला पनीत एक्सपिरियन्स आहे. 10 पावसाला जास्ती बघले पनीत. उभं एक अजून एक दाखव. हाय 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 साईज बघा कचकी साईज कलेट. निस्ता पाव नाही. बघा वादल, बघा वादल वैखर बघा, डायरेक्ट हेटू चाललोय सगळी. आला आला आईला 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 आई बोललो काय. मित्रांनो आज वादल आणि वारा खूप आहे. पाणी बघा, हे बघा पाणी बघा. आणि आज पापय पण जास्त आहेत. मोहित आहे, पनीत आहे, सर्वेश आहे, प्रथमेश आहे आणि दादा पण आहे. आणि तिथं आवारीवर निश्चय आहे, कारण का आज वारा असल्यामुळे मोहितने घेतली हातात.
<laughs> तुम्हाला दाखवते आपण पहिला जाल अजून कोलगलाही नाही, पहिला जाल चालू आहे. आणि मस्त आपल्याला कलेटा मिळत चालली. तीन झाली तीन.
ठेव ठेव ठेव.
सरगा बघा, सरगा बघा, सरगा हे बघा. आईला आईला कार बस, कार बस आज.
काय करडाय करडाय उभं उभं उभं. अरे बाबा,
युबो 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 कलेट कलेट कलेट. आया आया आया. करू होरी करू आम्ही आहो जातीचे कोळी न उदानन होरी करू होरी करू आम्ही आहो जातीचे कोरी वादळां संगे खेलू संगे खेलू आम्ही आहो मर्दानी खोली ग. बघा मित्रांनो वारा बघा, वादळ वारा. कलेट यो बघा, हवेन कलेट, हवेन कलेट. हा बाबा बघा वारा बघा, वारा बघा. तरत कलेट आईला ना हवेन मोहित.
आम निघलाय कलेट येऊ दे.
यो बघा, यो बघा, यो बघा तरता, यो बघा. किरीश थ्री, किरीश थ्री, किरीश थ्री कलेट, किरीश थ्री. आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल आपल्याला कलेट मासे मिळत, पण हे बघा त्याच्या मागे केली जाणारी मेहनत. वारा बघा वारा, तुफानी मासेमारी. काय पनीत?
पाणी आणि भयानक मासेमारी आहे.
शिंगाळा शिंगाळा. काय आहे? आया आया पाकाट. हे बघा पाकाट, पाकाट कलेट, पाकाट आणि कलेट एकेच संग. साईज बघा, पाव साईज पाव. पनीतला फुल एक्सपिरियन्स आहे. पनीतने चांगला आईला का आईला. हे बघा आई का हाय.
हाय हाय.
अजून एक कलेट.
काकेची जत्रा.
यो बघा अजून एक कलेट. सर्वेश बघ आज पाणी पडलं हो कलेटांचा.
हो मांग हो काकेंचा भाव बसलेला आहे.
सुंदर यताल देवाचं मंदिर. बघा अजून एक तरते बघा, तरता कलेट, तरता कलेट. बघा कलेट साईज मस्त आहे ना पनीर. पालू बघा कसं आहे बघा पालू.
बावा बावा पालू टाक्या कळेट बावा बावा पनीरची मजा झाली हो आज.
पडले.
साईज बघा साईज मित्रांनो, 3-3.5 किलोचा पालू पनीर काढते जाळामधून. पनीर सोर करणार त्याला जाऊ दे.
आवरे वाऱ्यात
हे बघा
आधी कंबर बोलत
जाळामधून काढलाय पालू मासा पनीर.
पिराणा
बघा कडक र पनीर, पनीरची सवय झाली हो आता पालू पकडाची. हो सर्वेस सर्वेस.
नको घालू.
नाही सर
त्याच्यानंतर आता का काढते आपला पनीर पाकाट. ज्याचा काटा लय विषारू असतोय ना पनीर. यो कसला पाकाट आहे?
पाकट आहे मला माहिती आहे.
गोवाली गोवाली गोवाला गोवाली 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 मला माहिती आहे तो.
डायलॉग बोल.
कंचा आऊ
तो तो आता जुना झाला, वेगळा कार नवीन काहीतरी डायलॉग.
कॉन्टेंट
वॉन्टेड
थांब थांब कंचा डबल घे.
देवा श्री गणेश.
अरे श्री गणेशा मंगशीन घे आधी डबल घे.
बोल बोल काय गेम कट करीन बरोबर.
अरे घे थांब थांब कांचं बोलू सांग तू ये गेल तो जावाला बघायला पण झालाय चांगलाच काम. या दाखवते तुम्हाला.
बावा बावा धरता नाही
विक्रा विक्रा विक्रा
अरे सात टाकले तू जावाला बघायला आपण गेले वगैरे खाली नाही येत. या दाखवते
आहे बघ
कसा काम आहे.
रॉकेट
काम कसा आहे.
रॉकेट
तुलबंदरी
कसा रॉकेट आमचा
दाखव.
ए शेपटी काप डायरेक्ट
सर्वेश तोंडाचे मोठा आहे बघा कसा हाय
शेपटी काप डायरेक्ट.
कसा काम 25 आवरा बघा आमचे.
इबू. हे बघा पेटीन मावरा बघा.
काम कसं आहे, पालू कसा आहे,
लास्टला पण दाखवू.
लास्टला दाखवू आपण. जेवायला गेलेलो काय?
जावाला गेलेलो बघायला, पण झालंय चांगलंच काम. आणला याचा आटोम बॉम्ब.
या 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 डायलॉग होता, डायलॉग भारी आहे, डायलॉग भारी आहे.
आटोम बॉम्ब म्हणला येऊ बे.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे दाखव.
आम्हाला पतंग पतंग
पतंग आयो, पतंग येऊ बे.
पतंग पतंग हे बघा
पतंग
थांब, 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 थांब.
मकर संक्रांतीचा पतंग.
तुम्ही बघ अशी काय यांगा दाखव.
ते बा हसते हसते.
आणि तुम्ही बघा डुप्लिकेट पतंग उडवली आणि ही खरी पतंग. या या ये कलेट
जेवायला बघायला
आलेलो आम्ही जवळ बघायला आणि मला रॉकेट कलेट काय सर्व्हिस सर्व्हिस बघा, सर्व्हिस बघा, पाणी केलाय पाणी कलेटाचा. या या साईज बघा, साईज बुम बुम रॉकेट
या बघ. रॉकेट आला, रॉकेट.
रॉकेट लाल लाल आहे काय
काला लाल नाही, काला.
कालू कालू.
हाय मेरे कालू.
गोलगुन झाली झालं. आणि आता एकच टाकलेला पापलेटांचा, पण त्या गुट टाकलेला नाही आपण पापलेटांचा. बघू आता पापलेट भेटतंय का नाही. आणि मोहितने बघा दहा उलट्या आहेत सोबत, याचा उलटा मिनीच केलं.
कळले, कळले, कळले. ए, उठू नको आणि आर पार
मासवर मासवर.
कलेट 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 तो बघा
अरे त्या पण येते तर घेऊ नाही.
अरे या नार पडलेला का उताचा नाही पण इच्छा
गुण झालेला आहे. आणि बघितलं असेल तुम्ही मेहनत कशी असते आपल्या मासेमारी करण्यासाठी जाताना, ते
कंटेंट करूया.
जय
खूप मेहनत होती हो यान.
हाताला पोर बघ ते आलं.
काय मग पण आपण किती गेल्या वेळी आलेलो त्या कमी होता नाही मावरा आणि यान पक्का वाटतंय.
हा तावरच भाई गेल्याला मांग जास्त भेटलेला, आता मांग थोडं.
ताप जास्त मिळला आपल्याला यान वेगवेगळं पालू पाकाट.
हा चिंबोरा
आणि मग आता जोर जास्त असला काय मावरा पक्का असते काय कलेट पापलेट.
म्हणजे वारा उठला काय मावरा जास्ती उठतो.
मग चल दाखव, चल काय काय मिळलं आता.
या
चला Let's go.
Let's go. चौकट वाचलं बघ यांनी.
हे बघा मित्रांनो आपल्याला किती झालं होती आपल्या आज 6 टाकलेली.
टाकलेली <laughs>
हे बघा
या असं
साईज काय साईज
आपले दिवाळीची ही साईज एक्सेल आहे, एक्सेल
हे देखी असेल ना ते.
एक्सेल.
एक्सेल.
हा नाही झाले.
मग एक किलो अशी किती असते कलेट?
मेली नाही.
यो
भाव काय चालले आता किलोचा?
1800 का 1900 चालू आहे काहीतरी किलोला.
किलोचा तो बघा यो मावय ना हो सर्व्हिस करणार.
यो दिवाळीला गिफ्ट आलेला, गिफ्ट द्यावाला भेटला यो. आणि तो दिवाळीचा आटोम बॉम्ब
आटोम बॉम्ब जावाला बघायला गेलो तो
आलाय आमचा मस्त ताजा ताजा का
ताजा ताजा आटोम बॉम्ब.
एक नंबर साईज.
तो बघ, तो बघ हात
नाव काय कशी अरे
1.5 किलोचा चिंबोरा काढतोय. निघते मोहित.
निघलेला परत गुंतला.
मित्रांनो बघा आजची ताजा ताजा कलेट बघा, साईज बघा, साईज एक नंबर साईज नाही पण एक नंबर साईज आहे नाही.
फुल धमाल, फुल धमाल, फुल धमाल मासेमारी, एक नंबर काम. हॅलो, तू जवाला बघाला,
आणि वादळ वैखरण जाऊन पकडले ना मी पापलेट.
आलो जावाला बघायला.
आमचा झाला आता खतरनाक काम. हॅलो, तू जवाना बघाला, आमचा झाला आता खतरनाक काम.
तो जावाला बघायला.
खतरनाक.
काम बघा पालू बघा, जिवंत पालू बघा कसा जिवंत पालू.
गवत पडती का?
पाकाट
खतरनाक खतरनाक तुला तिचा.
प्रजाती कसली आहे पाकाटची.
गोवाली गोवाली
आणि मोहितच्या हातात बघा जिवंत पालू, जिवंत पालू. हात घाल, हात घाल, लगेच हात घाल. <laughs>
एक नंबरचा नालायक मुलगा आहे आमच्या या बोटीमधला.
पुचकी या
नंतर सर्वेशाला
ऑन पापलेट
जित्ता पापलेट.
तो आता मेलाय.
कसं चांगलाच का?
मित्रांनो आता आमची झालेले पापलेट कलेट मासेमारी. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सर्वेश बघा
क्या बोलते पब्लिक, एक नंबरचा नालायक माणूस.
कलेट आणि पापलेटांचा आहे बघा. दादा कोण के सर्वेश वाली ए होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
पापलेट भरलीस कौरी.
<laughs>